चे सन दोन हजार पंचवीस सव्वीस साला अखेरचे मागणी bill ginning and processing cooperative limited कंपनीला आपण सादर केलेलं होतं. साधारणपणे गेली दहा ते बारा वर्षाची आपण दरवर्षी त्यांना बिल सादर करतोय, वारंवार बिलाची मागणी करतोय, नोटिसा वारंवार आपण त्यांना दिलेल्या आहेत, परंतु अद्यापर्यंत त्यांनी कुठलीही बिलाची रक्कम भरलेली नाही. आत्ता सध्या हे जे आपण गाड्या आम्ही सील केलेल्या आहेत आज, ते एकूण सत्तावीस गाड्या आहेत आणि सत्तावीस गाड्यांचे आणि आतली जो प्रॉपर्टी आहे सगळ्यांची मिळून साधारण ब्याण्णव लाख एकोणसाठ हजार दोनशे अठ्ठ्याण्णव इतकी थकबाकी आहे. आणि सदरील हे सत्तावीस गाड्या आहेत हे सगळे अनधिकृत बांधकाम केलेलं आहे, त्यात कुठलीही बांधकामची परवानगी वगैरे काय कुणी घेतलेली नाही. तसेच आम्हाला तीन अनधिकृत नळ कनेक्शन ही आता आढळ झालेले आहेत. ते नळ कनेक्शनची सुद्धा कुठेही नोंदी वगैरे PHALTAN नगर परिषदेच्या अभिलेखावर नाही आहे. त्यामुळं ते तीन नळ कनेक्शन सुद्धा आम्ही आत्ता तात्काळ बंद केलेले आहेत आणि या रकमेपोटी हे आम्ही सगळे गाळ्या सील केलेले आहेत.
साहेब, आपण गाळे सील करताना ज्या व्यापाऱ्यांना काय आधी सूचना दिल्या होत्या का?
होय, आम्ही जे मालक आहेत त्या मालकांना वारंवार बिलं तर सादर केलेली होतीच दरवर्षी, पण त्याबरोबरच त्यांना सूचना नोटीस सुद्धा दिलेली होती. सात दिवसाची नोटीस दिली होती. मालक सुद्धा आठ दिवसापूर्वी आमच्या ऑफिसमध्ये येऊन सगळी चर्चा वगैरे करून गेलेले होते. त्यांना अभय योजनेची सुद्धा महाराष्ट्र शासनाने जी योजना लागू केलेली आहे त्या संदर्भात सुद्धा संपूर्ण माहिती आम्ही दिलेली होती, परंतु त्यांनी सुद्धा त्याचा काही लाभ घेतलेला दिसत नाही आहे किंवा आम्ही त्यांना प्रवृत्त केलं होतं की अभय योजनेचा सुद्धा लाभ घ्या, परंतु त्यांनी त्याप्रमाणे कुठेही पॉझिटिव्ह ते वागलेले नाही आहेत.
साहेब, हे सदर गाळे कुणाचे आहेत आणि त्यांना नोटीस दिली तेव्हा त्यांना सांगितलं होतं का तुम्ही व्यापाऱ्यांच्या संदर्भात?
होय, ते सदरील गाळे ते राजेंद्र मुकुटराव भोयटे यांच्या मालकीचे दिसून येत आहेत आणि त्यांच्या नावानं आम्ही बिलं वारंवार सादर केलेले आहेत.
आम्ही इथले सर्व गाळेधारक आहोत. आज ह्या गाळेधारकांच्यावर एक संकट आलंय. नगरपालिकेनं अचानक आम्हाला काही कुठली नोटीस न देता, काही निरोप न देता डायरेक्ट त्यांनी गाळे सील करायला सुरुवात केली. हे सर्व गाणे गाळे जिनिंगचे गाळे आहेत. हे सर्व गार गाळाधारक हे सर्व गाळाधारक नित्य नियमानं भाडं त्यांची त्यांना देतात. हा जो काही प्रॉब्लेम झालाय हा नगरपालिकेचा आणि ह्या जिनिंगवाल्यांचा आहे, आमचा ह्यात काही संबंध नाहीये. परंतु जागा मालकांचा आणि नगरपालिका संबंध आहे. परंतु आमच्यावर जे काय अचानक हे संकट आलंय, या संकटाला फक्त आम्ही दोन दिवस मुदत मागतो सीओ साहेबांना की दोन दिवस आम्हाला हे सर्व गोळा करण्याकरता मुदत द्यावी, एवढीच आमची अपेक्षा आहे. फक्त हे लवकरात लवकर पूर्ण करावं. ह्यांनी गाळे सील केल्यात तर ते आमचं साहित्य बाहेर काढण्यासाठी आम्हाला दोन दिवसाची मुदत द्यावी.
नमस्कार. इथं आमचं वडापावचं छोटंसं स्टॉल आहे, दुका दुकान आहे. अचानक ह्यांनी अ, जिनिंगच्या जिनिंगच्या आम्हाला आधी काही कल्पना दिली नाही, काही नाही. अचानक हे नगरपालिकेचे लोक आले तर अचानक सील करायला लागलेत. माझं बरंचसं सामान आतमध्ये राहिलेलं आहे. आमचा उदरनिर्वाह त्याच्यावर चालू आहे. आम्ही जिनिंगला भाडं देतो, एखादा महिना इकडे तिकडे होऊ शकतो, पण बाकी सगळ्यांनी तर दिलेत. मग असं अचानक का? आम्हाला एक दोन चार दिवस मुदत द्या. आमचं सगळं साहित्य नाशवंत आहे.
आमच्या रोजीरोटीचा
वडापावचं वगैरे काहीतरी जास्त दिवस राहणार नाहीये. पाव वगैरे बाहेर येऊन पडलेत, बा- बेसन आतमध्ये, बटाटा आतमध्ये, सगळं आतमध्ये गुत्तंय. तर आम्हाला हे दोन चार दिवस वेळ दिला तर आम्ही ते काढू, पण अशी वेळ आलीच नाही पाहिजे. कारण आम्ही जिनिंगला देतोय, मला जिनिंगने तिथं बी- दिलंच पाहिजे भाडं. आम्हाला खूप मानसिक त्रास झालाय, सगळ्यांना त्रास झालाय.
उदरनिर्वाह
अक्षरशः लहान लहान पोरं घेऊन बाहेर यावं लागलंय. हा, लहान मुलं त्यांच्याकडे बघायचं का ते सामान बघायचं, अशी वेळ आली. जी आता नगरपालिकेचे लोक आले आणि सांगितलं की तुमचं सामान बाहेर काढा. आता काढायचं कसं, असा मोठं टेन्शन आहे. ते काहीतरी करून ह्याच्यावर लवकरात लवकर उपाय काढावा, ही माझी कळकळीची विनंती.
आमच्या रोजीरोटी संबंध.
सगळ्यांना खूप खूप त्रास झालेला आहे. नमस्कार.